कुरुंदवाडला स्वच्छ पाणी मिळत नसेल तर लोकप्रतिनिधी म्हणून हे सगळ्यांचं अपयश: आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर. कुरुंदवाड शहराचा स्वच्छ पाण्याचा प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित आहे. हा प्रश्न मी सोडवणार आहे असं म्हणत शहराला स्वच्छ पाणी मिळत नसेल तर लोकप्रतिनिधी म्हणून हे सगळ्यांचं अपयश आहे, असे उद्गार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी भैरेवाडी येथे काढले. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
देशाला स्वातंत्र्य होऊन जवळपास पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली तरीसुद्धा अजून स्वच्छ पाणी हे जर हे जे परवाच कुठल्या तरी रेल्वेवर बघितलो, घशाला कोरड उशाला काय ते, अशा पद्धतीची कुरुंदवाडची अवस्था. दोन नद्या असून सुद्धा जर कुरुंदवाड गावाला स्वच्छ पाणी मिळत नसेल तर लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणे हे सगळ्यांचं हे अपयश आहे असं म्हटलं तरी सुद्धा वावगं होणार. त्यासाठी म्हणून येणाऱ्या काळामध्ये गेली दोन अडीच वर्ष झालं सातत्यानं आम्ही पाठलाग करतोय आणि पाठलाग करून पाठीमागचा विषयाचा सुद्धा निर्णय घ्यायचा घ्यायचा निर्णय घेतलेला आहे आणि पुढचं नवीन आपण त्याला पाईप पाईपलाईन करतोय आणि जवळपास चव्वेचाळीस कोटी रुपयाची ही पाईपलाईन ही येणाऱ्या काळामध्ये ह्या आठ पंधरा दिवसामध्ये निश्चितपणे त्याला मंजुरी येऊन निश्चितपणे ते सुद्धा काम चालू होईल, जेणेकरून गावातल्या ज्या सामान्य नागरिकांच्या ज्या प्राथमिक गरजा त्या निश्चितपणे पूर्ण करण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, या सगळ्यांची ही सामुदायिक जबाबदारी असते, ती जबाबदारी पूर्ण करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.